नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग एकवीस मे दोन हजार चोवीस, मंगळवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, वैशाख शुद्ध त्रयोदशी, संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटानंतर चतुर्दशी, स्वाती नक्षत्र, अहोरात्र, व्यतिपात योग दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटानंतर वरियाण योग, तैतिलकरण संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटानंतर गरजकरण, चंद्ररास तूळ, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस दुपारी एक नंतर चांगला. दिनविशेष, आज श्री नृसिंह जयंती आहे. त्यानिमित्त पुरुषसूक्त, विष्णू षोडशनाम स्तोत्र, पवमान पंचसूक्त श्रवण करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. श्री नृसिंह जन्मकाळ संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटानंतर. राहू काळ दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. धन्यवाद.